हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे राणी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर प्रथम तुम्हा सर्वांना राणी किचनकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कोणाकोणाला उपवासाचे लाडू हेल्दी पौष्टिक खावावेसे वाटतात त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण माझ्या अशाच न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील आणि हेल्दी हेल्दी रेसिपी तुम्हाला खायलाही मिळतील. तर नक्कीच तुम्ही राणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि माझे तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि आपण आज बनवतोय हेल्दी पौष्टिक असे गुणकारी उपवासाचे लड्डू, तेही भरपूर साहित्यापासून बनवतोय. अगदी पौष्टिक असे हे लाडू उपवासाचे बनवतोय आणि लहान मुलांच्यासाठी तर अवश्य तुम्ही असे लाडू बनवून देऊ शकता. एवढे हे प्रोटीनयुक्त असे लाडू बनतात. तर त्यासाठी आपण काय साहित्य कसं प्रमाण आहे वापरलेलं आहे तेही पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून पहा लड्डू, तुम्हाला खूप छान आवडेल. आणि तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडतात का नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ माझा पाहता आणि कमेंट्समध्ये सांगा की माझ्या रेसिपी छान असतात का, त्यामुळे मला उत्सुकता वाटेल की आपण छान छान अशा डिश बनवाव्यात. तर इथे मी खूप छान असं लाडवाचं आपण हे केलेलं आहे बेत, म्हणजेच आपण बिनपाकाचे लाडू बनवलेले आहेत. तर ते कसे बनवलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य कसं प्रमाण घेतलेलं आहे, काय काय घेतलेलं आहे साहित्य तेही पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि आषाढी एकादशीला ही रेसिपी तुम्ही करून एकदा नक्कीच पहा. हेल्दी पौष्टिक गुणकारी प्रोटीनयुक्त असे लड्डू. तर इथे पाहू शकता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेले आहेत पंपकिन सीड घेतलेले आहेत, बदाम आहेत, त्यानंतर हा चिक्की गूळ आहे, पाव किलोचा चिक्की गूळ आहे. त्यानंतर मी ऑलरेडी सर्व साहित्य तयार करून घेतलेलं आहे. तर डिंक तळून घेतलेला आहे तुपामध्ये छान असा. तर अर्धा पाव किलो असा डिंक आहे. मखाणे पाव किलो असे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. ते पाहू शकता किती कुरकुरीत असे झालेले आहेत. त्यानंतर इथे खडी साखर घेतलेले आहे, वेलची पावडर घेतलेले आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे शिंगाडा आटा. तर हे शिंगाड्याचं पीठ जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे आणि छान असा रोस्ट आता ते फक्त मी भाजून घेणार, त्यानंतर तूप घालून घेणार आहे. तर तोपर्यंत आपण इकडे हे जे आपण रोस्ट केलेलं साहित्य आहे, बदाम आहे, त्यानंतर सूर्यफूल बीज आहेत, त्यानंतर हा गूळ त्याच्यामध्ये घालून आपण मखाणा वगैरे सर्व त्याच्यामध्ये मिक्सरला घालून आपण मिक्सरच्या साहाय्याने आपण ते पावडर बनवून घेणार आहोत. तर हे सर्व आपण, कारण आपण इथे पाक नाही करत म्हणून असं आपण बारीक गूळसुद्धा त्याच्यामध्येच बारीक करून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता छान असं मिश्रण मी इथे करून घेतलेलं आहे, पावडर बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता शिंगाडा जो होतं पीठ त्याच्यामध्ये मी भरपूर तूप घातले आणि छान असा अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं मी ते भाजून घेतलं. आणि आता इथे आपली पूर्ण पावडर झालेली आहे तयार. आणि जे शिंगाड्याचं जे आपण मिश्रण केलं होतं तुपामध्ये ते आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे जी वेलची पावडर आहे ऑलरेडी तयार आहे ती मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर जायफळ पावडरसुद्धा मी थोडीशी टाकलेली आहे. तर इथे मी जे खडीसाखर का वापरलेली आहे, कारण खडीसाखरेमुळे एक छान असं लाडवाला टेस्ट येते, त्यामुळे मी इथे खडीसाखर घातलेली आहे. आता हा शिंगाडा जो आहे मी तुपामध्ये ऑलरेडी पूर्ण ते छान असं भाजून घेतलेलं आहे परतून आणि जास्त तूप त्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण आपल्या लाडवाला चिकटपणा यावा छान असा. तर इथे पाहू शकता सर्व मिश्रण त्याच्यामध्ये मी घालून घेतलं. आणि आता हे जे मिश्रण आहे ते सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी काळे मनुके आहेत ते सुद्धा रोस्ट करून घेतलेले आहेत. आणि जे पंपकिन सीड्स आहेत ते थोडेसे ठेवलेत, बदाम थोडेसे बाजूला ठेवलेत, कारण लाडवाला आपल्याला थोडंसं शेप देण्यासाठी ते बाजूला ठेवून घेतले. पाहू शकता हे काळे बेदाणे आपण तुपामध्ये परतून बाजूला घेतलेत हे, कारण एक एक लाडवाला लावायला खूप छान असा लाडू आपला दिसतो डेकोरेशनसाठी, त्यामुळे हे बाजूला मी ठेवून दिलेत. आणि मी भरपूर तूप असं घातलेलं आहे, पाव किलो असं तूपच आहे, त्यामुळे छान असे लाडू आपले तयार होतात. भरपूर तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे गाईचं, तर भरपूर असं मी घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकजीव करायचा आहे त्या मिश्रणाचा. आणि जास्त काही याला हे नाही आहे, कारण आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामुळे हा पटकन गोळा होऊन जातोय. आणि बिनपाकाचे सुद्धा हे लाडू बघा अगदी झटकीपट बांधले जातात. आता पाहू शकता आपलं मिश्रण किती सुंदर झालेलं आहे. आता हे मिश्रणाचं आपण आता थोडेसे बेदाणे घ्यायचे आहेत, एक बदाम घ्यायचं आहे आणि आता आपण लाडू बांधायला घ्यायचं आहे. तर पाहू शकता लगेच मुटका झालेला आहे लाडवाचा. तर इथे छान असा गोल आकार असा लाडू आपण इथे बांधून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी बदाम त्याच्यावरती लावलेला आहे, काळा मनुका लावलेला आहे. पाहू शकता किती सुंदर असा लाडू झालेला आहे, किती छान दिसतोय डेकोरेशनसाठी, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊया. आणि हे मी थोडं थोडं पंपकिन सीडसुद्धा लावणार आहे, तर जेणेकरून जे त्याच्यामध्ये हिरवापणा आहे त्यामुळे ते खूप सुंदर असे लाडू आपले दिसले जातात. तर पाहू शकता इथे किती सुंदर असे आपले इथे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता इथे एक 20 ते 21 लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. तर खूप सुंदर असे हे लाडू, पौष्टिक प्रोटीनयुक्त असे लाडू तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. हेल्दी गुणकारी हे उपवासाचे लाडू तुम्ही केव्हाही बनवून ठेवू शकता आणि सकाळी नाश्त्यासाठी एक लाडू खाल्ला तरी पोट भरेल एवढं हे प्रोटीनयुक्त लाडू आपले छान आहेत. तर पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नक्कीच ही रेसिपी तुम्ही आषाढी एकादशीला ट्राय करून पहा आणि नक्कीच हे लाडू बनवून पहा.
एवढे पौष्टिक, टेस्टी आणि गुणकारी लड्डू. तर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली का? तुम्ही हा व्हिडिओ माझा कुठून पाहता? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहता आणि पाहत असाल, आवडत असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच माझ्या न्यू व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. अगदी आपल्या छान छान व्हिडिओ रेसिपी, असं हेल्दी डाएटच्या रेसिपी असतात, तर नक्कीच तुम्ही माझ्या सर्व रेसिपी पाहत राहा आणि मस्त मस्त असेच करून खात राहा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.